मला खासदार साहेबांना आणि त्यांच्या परिवाराला इतकं एकच विचारायचं आहे की तुमची कितीही आमदार खासदार बनायची इच्छा असली पण बनून तुम्हाला काही जमत नाही तर कायला या लोकांना त्रास देता? यायचे भविष्य कायला खराब करता? काँग्रेसच्या घरात सत्ता होती, तिथे आमदार होते, खासदार होते. त्यांना एकच माझा प्रश्न आहे की या मतदारसंघासाठी तुम्ही काय केलं? या मतदारसंघासाठी तुम्ही काय असं केलं की ज्यांनी लोकांना तुम्हाला मतदान करेल? या ठिकाणी आपली काही धुऱ्याची लढाई थोडी आहे खासदार साहेबांशी, आहे का? ते काय आपले दुश्मन आहे का? काहीच दुश्मन नाही आहे. ते आपल्या राजकीय पार्टीमध्ये आहे, आपण आपल्या राजकीय पार्टीमध्ये आहे, पण ते त्यांच्या खुर्चीसाठी लढतायत, आम्ही लोकांसाठी लढतोय, हा फरक आहे. आता तुम्ही मला सांगा, एखाद्या घरी बाप आहे, त्याचा पोरगा डॉक्टर आहे, बापाला झाली हार्टची बिमारी, डॉक्टरनी सांगितलं त्याला की हार्टचं ऑपरेशन करावं लागतं, आणि घरी आहे पोरगा डॉक्टर, पण पोरगा आहे हड्डीचा डॉक्टर. आता पोराची किती इच्छा असली की इच्छा असली की बापाच्या हार्टचं ऑपरेशन केलं पाहिजे, बाप तयार होईन का? बाप म्हणेल, अरे बेटा तू हड्डीचा डॉक्टर आहे, माझा हार्टचं ऑपरेशन तू कसं करू शकतो? तुझी किती इच्छा असली पण जे तुला जमत नाही ते कायला करतं, आपण जाऊन दुसरीकडे. मला खासदार साहेबांना आणि त्यांच्या परिवाराला इतकं एकच विचारायचं आहे की तुमची कितीही आमदार खासदार बनायची इच्छा असली पण बनून तुम्हाला काही जमत नाही तर कायला या लोकांना त्रास देता? यायचे भविष्य कायला खराब करता?